पालघर नगर परिषदेच्या चुरशीच्या निवडणुकीत आज सर्वाधिक चर्चित असलेलं नाव म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार उत्तम मोरेश्वर घरत. मतदानाला अवघे 4 दिवस शिल्लक असताना प्रचाराचा वेग कमालीचा वाढलाय आणि मुख्य लढत शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यात रंगणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. उत्तम घरत हे कमी बोलणारे पण जास्त काम करणारे म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व. पालघरमध्ये सर्वसामान्यांच्या अडचणीत धावून जाणारा नेता म्हणून त्यांची स्वतंत्र प्रतिमा तयार झाली आहे. विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत घरत यांचा मोठा जनसंपर्क आणि समाजकारणाची नाळ आजही तशीच घट्ट आहे. त्यांच्या प्रचारासाठी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालघरमध्ये दाखल झाले आणि शिंदे गटाची ताकद या सभेतून ठळकपणे दिसून आली. 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला निकाल याची घोषणा निवडणूक आयोगाने केली आहे. तर 3 तारखेला गुलाल उधळायला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालघरमध्ये येणार आहेत. त्यामुळे बुडत्याच्या जहाजात बसण्यापेक्षा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात धनुष्यबाणाला मतदान करा म्हणून अनेक सेवाभावी यांनी आवाहन केले. बजरंग दल, श्रमजीवी संघटना, व्यापारी संघटना, राम मंदिर ट्रस्ट, जिजाऊ संघटना, जैन समाज अशा सर्वच नागरिकांनी उत्तम घरत नगरपरिषदेसाठी उत्तम पर्याय म्हणून सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. उत्तम घरत यांना मिळणारा वाढता पाठिंबा, शहरासाठी त्यांनी तयार केलेल्या ब्ल्यू प्रिंटमध्ये प्रशासकीय इमारत, सुधारित स्मशानभूमी आणि कब्रिस्तान, नव्या बाल उद्यानांची उभारणी, रस्ते आणि गटारांच्या व्यापक दुरुस्तीचे नियोजन, मच्छरमुक्त पालघर, स्वच्छता अभियानाचा विस्तार, कचरा व्यवस्थापन, दुर्गंधीमुक्त अशा अनेक सुविधा समाविष्ट आहेत. यासोबतच ऑनलाईन युगाशी सुसंगतपणे एकाच बटनावर सर्व नगरसेवा उपलब्ध करण्याचा त्यांचा संकल्प, युवकांसाठी भव्य नाट्यगृह आणि संपूर्ण पालघरला मच्छरमुक्त करण्याची योजना त्यांनी मांडली. कामाची भाषा बोलणारा, संकटात धावून जाणारा आणि सर्वसामान्यांचा नेता म्हणून उत्तम घरत या निवडणुकीत मोठा चर्चेचा विषय ठरलाय. आता मतदार काय निर्णय घेणार याकडे केवळ पालघरच नाही तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. जाणून घेऊया उत्तम घरत यांची प्रतिक्रिया. या प्रचारासाठी पालघरचे आमदार राजेंद्र गावित, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, माजी आमदार मनीषा निमकर, उपनेते जगदीश धोडी, निलेश सांबरे, शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, प्रवक्ते केदार काळे, महिला संघटिका वैदेही वाढाण, राजेश शहा, पक्षातील आजी माजी या निवडणुकीत सक्रिय प्रचाराला लागलेले दिसले.
असताना आमची लोकांबरोबर केलेली विकासाची नाळ आमची बांधलेली गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला विजय हा आमचा सुखरूप दिसत आहे. आम्ही आश्वासन न देता आम्ही पहिले काम करून नंतर मतं मागायला जातो आहे. त्यामुळे लोक नक्कीच आमचा विचार करतील.
अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं झाली, मात्र त्या कामावरती बाहेरची इंजिनियर, म्हणजे तुमच्यावर अक्षरशः त्या लोकांनी आरोप असे केले की फुगीर एस्टिमेट बनवली गेली, तर त्या बाबतीत काय सांगतील?
इस्टिमेट हे नगर परिषद बनवत नसते. ते इस्टिमेट एखादी एजन्सी म्हणजे MGP सारखी, PWD सारखी एजन्सी बनवत असते. त्यामुळे तो फुगवण्याचा प्रश्न येतच नाही. त्यांचे रेट DSR प्रमाणे रेट असतात. त्याच्यामुळे इथे असं आम्ही सांगू शकत नाही की ते फुगवले गेलेले आहेत असं.
आतापर्यंत काय काय कामं अजून बाकी आहेत?
बरीचशी कामं म्हणजे पाण्यासारखा विषय आहे. पालघर नगर परिषदेची स्वतंत्र योजना करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि ती योजना म्हणजे आम्हाला 12 MLD पाणी पालघर नगर परिषदेसाठी वेगळी वेगळी नगरोत्थानमधून आम्ही योजना घेतलेली आहे. ती योजना लवकर कार्यान्वित होईल किंवा MLD आम्हाला 12 MLDचं पाणी आम्हाला जर दिलं शासनाकडून, ती मंजुरीसाठी गेलेलं तर मिळाली तर आम्हाला त्याच्यातून बरंचसं पालघरवासियांना पाण्यापासून मुक्त होईल त्याच्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही पालघर नगर परिषदेची इमारत, प्रशासन इमारत जी की आम्ही स्टेशनच्या बाजूला होती, ती मोडकळीस आलेली. आम्ही साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी आम्हाला त्याच्यासाठी भरघोस म्हणजे 28 कोटीची निधी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे तिकडे ती आता प्रशासन इमारत, तिचं काम चालू आहे. लवकरच तिचं काम पूर्ण होऊन त्या प्रशासनात नवीन होणारे नगराध्यक्ष तिथे बसतील आणि ती इमारत कार्यान्वित होईल. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला 18 कोटी दुसरे पाण्यासाठी की जी पाण्याची योजना पूर्वी 2009पासून चालू होती, ती त्यांचे पंप नादुरुस्त व्हायचे, एक एक दोन दोन पंपावर चालायचं. आता एक साहेबांनी आम्हाला त्याची एक नवीन हॉर्सपॉवरची, म्हणजे पूर्वी 350 हॉर्सपॉवरची मोटरी होत्या, आता नवीन पंप टाकण्यासाठी 450 हॉर्सपॉवरचे नवीन चार मोटर, त्याप्रमाणे तिथे नादुरुस्त झालेले सर्व लाईट्स, मीठ म्हणजे ट्रान्सफॉर्मर सगळे बदल गेलेले आहेत. त्यामुळे लोकांना त्याच्यामुळून त्याचा फायदा होणार आहे आम्हाला. या इलेक्शनला तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. लवकरच ती कार्यान्वित होईल आणि
आज शिंदे साहेबांची प्रचारसभा झाली. प्रचारसभेमध्ये कशा पद्धतीचं वातावरण तुम्हाला अनुकूल होतं आणि कोणकोणत्या संघटनांनी आपल्याला पाठिंबा?
यामध्ये आम्हाला राम मंदिर ट्रस्ट, बजरंग दल, श्रमजीवी संघटना, सिरवी समाज तसेच व्यापारी संघटना, अनेक लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी आपण उभे आहेत. आपल्या स्वप्नातील पालघर कसं असणार आहे आणि कसं असायला पाहिजे?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे प्रशासन आणि लोक ह्यांच्यातले अंतर मिटवण्याचं मी काम करणार आहे. तसंच इथे आपल्याला ज्या दृष्टीने शहराचा विकास करायचा आहे, जर मला पालघरच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर माझं पहिलं काम फक्त विकास नाही तर लोक आणि प्रशासन यांच्यातील अंतर मिटवण्याचं असेल. माझ्या दृष्टीने शहराचा खरा विकास तेव्हाच होतो जेव्हा लोकांना कामासाठी घरोघरी फिरावं लागत नाही, तर प्रशासन त्यांच्या बोटाच्या टोकावर होतं. म्हणूनच माझे पहिले पाऊल असेल एक सेंट्रलाइज पालघर सिटीजन वेबसाईट तयार करणं. ह्या वेबसाईटवर जन्म, मृत्यू दाखले, पाणी कनेक्शन असो, प्रॉपर्टी टॅक्स असो, पेमेंट, सर्व नागरी सेवा सगळ्या एका व्हॉट्सअप कंप्लेंट सर्व्हिस सेंटर करण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून जिथं नागरिक फक्त एकच मेसेज करून आपली तक्रार किंवा विनंती नोंदवू शकतील आणि त्याचं अपडेट त्याला थेट मोबाईलवर मिळेल. हेच माझं डिजिटल आणि पारदर्शक प्रशासनाचं स्वप्न आहे, जिथे लोकांचा वेळ वाया जाणार नाही आणि प्रत्येक सेवेला जबाबदार जोडलेला असेल. आणि त्यासोबत मी एक सुरू करणार आहे जनसंवाद दिन. दर महिन्याला एक दिवस फक्त लोकांसाठी, जिथे नागरिक थेट नगराध्यक्षांना भेटून आपली समस्या सांगतील आणि त्या समस्येचे उत्तर तिथे देता येईल. कारण माझ्या दृष्टीने <clears throat> दरवाजा लोकांसाठी नेहमी खुला असेल, हाच खरा लोकशाहीचा अर्थ आहे. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी प्रयत्न करेन की पालघरकरांच्या मनातला विश्वास पुन्हा दृढ व्हावा, कारण विकासाच्या नकाशावर रस्ते, इमारती, प्रकल्प हे सगळं दिसतं, पण खरी ताकद त्या लोकांच्या चेहऱ्यावर दिसते, ज्यांना वाटतं आपला माणूस नगराध्यक्ष झालाय. माझं पहिलं काम हेच असेल, पालघरकरांना त्या विश्वासाला हात देणं आणि एकत्र येऊन आपलं शहर घडवणं, जिथे लोक राजकारणावर नाही तर आपल्या नगरावर अभिमान बाळगतील.
अजून कोणकोणत्या मुद्द्यांवरती आपण ह्या मतदारसंघात जनतेसमोर जाणार आहात?
बघा, माझा पालघरवरच्या तरुणावर आणि जनतेवर एकच विश्वास आहे. आपली क्षमता आहे, फक्त विश्वास हवा मला. पालघरचं भविष्य इथल्या तरुणाच्या हातात आहे. माझं त्यांना एकच सांगणं आहे, मोठी स्वप्न बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी पाय जमिनीवर ठेवा. कठीण काळ येईल, पण जिद्द सोडू नका, कारण बदल घडवणारे लोक नेहमी टीकेच्या आणि आव्हानाच्या वादळातूनच पुढे जायचं असतं. मी स्वतः ह्या मातीचा आहे. क्रिकेटच्या मैदानापासून ते कॉलेजच्या सभागृहापर्यंत आणि नगरपरिषदेच्या कामापर्यंत प्रत्येक टप्प्यावर एकच शिकलो, शांत राहा पण सतत काम करत राहा. माझ्या पालघरच्या युवकांना मी सांगतोय, आपलं कौशल्य वाढवा, आत्मविश्वास ठेवा आणि आपल्या गावाला आणि आपल्या मातीतच भविष्य घडवा. माझ्या पालघरच्या जनतेसाठी तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमचा पाठिंबा हाच माझा खरा ठेवा आहे. मी वचन देत नाही की प्रत्येक गोष्ट एकाच दिवसात बदलेल, पण एवढं नक्की सांगतो, प्रत्येक दिवस मी तुमच्यासाठी आणि पालघरच्या भल्यासाठी काम करत राहीन, एवढंच सांगतो.
काय आवाहन करतील मतदारांना?
पालघरच्या नागरिकांना एवढंच आवाहन करेल की येणाऱ्या या 2025च्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष म्हणून उभा आहे, त्यासाठी आपलं प्रेम असंच कायम माझ्या पाठीमागे राहू द्या, ही एवढी मी आशा या पालघरवासियांकडून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.